नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, यावर्षी देशामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला आणि कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये कांदा पीक असो, ऊस उत्पादक शेतकरी असो आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि शेतकऱ्यांना अपेक्षा होती ती म्हणजे शासनाकडून मिळणाऱ्या मदतीची. त्यामध्ये पीक विमा असो, पीक विम्याच्या नंतर दुष्काळी मदत असो, या मदतीची अपेक्षा असताना मध्येच एक धनंजय मुंडे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अपडेट आणलं आणि सांगितलं की दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. तसेच मित्रांनो, काही 1040 महसूल मंडळाची यादी सुद्धा जाहीर केली. परंतु मित्रांनो, अद्याप देखील भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. तसेच मित्रांनो, यामध्ये आता कांद्याचे भाव 20 ते 30 रुपयांनी कमी प्रमाणामध्ये झालेले आहेत. कांद्याच्या भावामध्ये मोठी घट आलेली आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे मित्रांनो, देशामधून बाहेर देशात निर्यातीवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि कांदा निर्यातीवर बंदी घातल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हैराण झालेला आहे आणि कांद्याला हवा तेवढा भाव मिळत नाही. आणि हेच कुठेतरी मित्रांनो, शासनाकडून मदतीची अपेक्षा असताना शासनाने कांदा निर्यातीवर बंदी घालून शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरं एक अपडेट म्हणजे नितीन गडकरी यांनी इथेनॉल उद्योगाला चालना देऊन इथेनॉलची दुप्पट निर्मिती करणार असं सांगितलं होतं. परंतु मित्रांनो, केंद्रानं इथेनॉलवर सुद्धा बंदी आणलेली आहे आणि इथेनॉलवर बंदी आणल्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. कारण साखर कारखानदारांना देखील याचा मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. कारण मित्रांनो, साखर कारखानदारांनी यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट केली होती आणि त्याच्याच जीवावर शेतकऱ्यांना कुठेतरी थोडा ऊसाचा दर मिळेल आणि ऊसाची FRP वाढेल अशी शेतकऱ्यांना आशा होती. परंतु मित्रांनो, आता शेतकऱ्यांचे दोन्ही स्वप्न भंगलेली आहेत आणि शेतकऱ्यांना कुठेतरी शासनाच्या माध्यमातून दुष्काळी स्थिती असताना मदत मिळेल, पीक विमा मिळेल आशा असताना देखील कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न शासनाने केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन अपडेटमध्ये पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.